जिल्ह्यात पावसामुळे 5 मृत्यू, 216 घरांचे नुकसान, शेतीच्या नुकसानीची सर्वे सुरू. जिल्ह्यात येलो अलर्ट जाहीर, जिल्हा प्रशासन यांची माहिती. आज दिनांक 10 जुलै रोजी जिल्हा प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यात 24 तासात झालेल्या मुसळधार पावसामुळे विविध घटनेत 5 जणांचा मृत्यू झाला आहे, ज्यामध्ये वर्धा तहसीलमध्ये एक, देवळीमध्ये तर 3, हिंगणघाटमध्ये एकाचा मृत्यू झाला असून या पावसामुळे जिल्ह्यात 216 घरांचे पूर्णतः व अक्षरशः नुकसान झाले आहे. तसेच जिल्ह्यात शेतीच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करणे सुरू आहे. लोअर वर्धा प्रकल्प धानोरी धरणाचे 7 दरवाजे 30 सेंटीमीटर उघडण्यात आले असून यामधून 186.60 घनमीटर पाणी वर्धा नदी पात्रात सोडण्यात आले आहे. तसेच प्रशासनाने जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केला असून जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तविली आहे. तसेच नागरिकांनी सतर्कता बाळगत काळजी घेण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे.